अच्छा, आणि घेतला तर? पण तो राजा कसला ऐकतोय तिचं. तो आता मात्र हसून आपल्या सर्व लोकांकडे पाहत परत तिच्या दिशेने यायला लागतो. आता तिच्यात आणि त्याच्यात फक्त 2 पावलाचं अंतर असतं. ती शक्य तितकं मागे जात होती, पण तिलाही आता कळून चुकले होते की आता मागे फिरणं शक्य नाही. तो राजा मात्र अजूनही तिला नसले ते इशारे करत हसत येतो. यार आरू, तू कोण आहे हे विसरू नको. तू एक PSI तर आहेस, पण आपल्या आजूची एकुलती एक नात आहे. ती स्वतःशीच विचार करत असते आणि त्याच नादात ती आपला पाय वर करते, जे अनपेक्षित होतं. राजासाठीच नाही तर त्याच्या इतर गुंडांसाठीही आणि स्वतः तिच्यासाठीही. तिचा पाय आता नको तिथे त्याला लागतो आणि तो पुढच्या क्षणाला विव्हळत खाली पडतो, कारण जबरदस्त लात त्याला बसली होती. मॅडम ब्लॅक बेल्टही होत्या बरं का आमच्या, त्यामुळे असलं ज्ञान त्यांना चांगलंच मिळालं होतं. अरे मुडद्यांनो, नुसतं बघतच बसणार हायसा का त्या तुमच्या लेडी सिंगमला आता पकडणार पण हायसा? तो राजा मात्र आता आपल्या लात लागलेल्या बॉडी पार्टला धरतच बोलतो. तसं ती आता एक जण तिच्या पुढे येतं आणि त्यांनाही ती आपल्या काळ्या बेल्टचं चांगलंच प्रदर्शन दाखवते. एकदम सिंगम मूव्हीजमध्ये अजय देवगणने जशी फाईट केली होती ना, अगदी तशीच फाईट आपली आरोही करत होती. सर्व गुंडांना बघता बघता तिने पुढच्या 7 मिनिटातच लोळावलं होतं. त्या राजाचाच अख्खा गावही फायटिंग पाहायला जमला होता. नाही, अशी स्वतःची थूथू आपल्याच गावासमोर झालेली मी सहन नाही करणार, म्हणत तो राजा आता तसाच लंगडत तिच्याजवळ येतो. शेजारीच पडलेला रॉड त्याला दिसतो. ती अजून त्याच्या मागून येणाऱ्या गुंडांना धूळ चारत असते. तिचं या राजा गुंडाकडे अजून लक्षच गेलं नव्हतं. गाव मात्र नुसतंच या फायटिंगकडे पाहत होतं. आरोही! तोच एक मोठा आवाज येतो आणि काही काळाच्या आतच तिच्या अंगावर एक जॅकेट भिरकावलं जातं. ती ते नीट करते. तिला जाणवतं की त्याचीच तिला सध्या गरज होती, पण ती परत कोण तिच्या नावानं ओरडलं हे पाहण्यासाठी बघायला लागते तर मागेच तिच्या त्या राजाचा हात हातात कुणीतरी धरला होता. ती मान वर करून पाहते तर दुसरं तिसरं कुणी नसून तिचा बॉस सावंत सरच होते. ए, सोड मला. तोच तो राजा आपला हात झिडकारून सोडवून घेतो आणि तिथून लगेच लंगडतच पळ काढतो. मिस आरोही, चला आता, तो गेला आहे पळून. सावंत सर तिच्याजवळ येत बोलतात. तसं ती काही न बोलता त्यांच्या मागे चालू लागते. पुढच्या 2-3 मिनिटातच तो गुलाब नावाचा वाडा येतो तसं तिला हायसं वाटतं. खरं तर सरांबरोबर अशा अवस्थेत जाणं खूपच ऑकवर्डपणा तिला आणत होता.
Now relax miss आरोही, मी मावशीला बोलावून आणतो. मे बी ती मागच्या अंगणात आहे. वाड्यावर तर ते आले होते, पण दार कोणी उघडत नव्हतं आवाज देऊनही. त्यामुळे ती थोडी अजून पॅनिक झाली होती. गरगरायलाही लागलं होतं. सर तिला तिथेच थांबायला सांगून पटकन मागे जातात. मागचा दरवाजा तिथून जवळच होता. ए ग पोरी, ये आत. तोच एक आवाज कानावर येतो. ती सर गेली त्याच दिशेने पाहत असते, पण दरवाजा उघडल्याचा आवाज आणि सोबत एका 50शी ओलांडलेल्या बाईचा आवाज तिला एकदम येतो. तशी ती गडबडून पाहायला लागते. आत ये ना बाय, म्हणत ती बाई तिला परत हसून आत बोलवते. तशी ती काही न बोलता आत येते. ये इकडे, माझी खोली आहे, तिथं जाऊयात आधी. ती बाई आता डायरेक्ट तिला आपल्या खोलीकडे नेत म्हणते, ज्याने तिचा गोंधळ उडतो. अगं अशी बावरून जाऊ नगं, मला माझा भाचा पशा ने सांगितलं आहे सगळं, त्या बोलतात, पण ती अजूनही गोंधळून त्यांच्याकडे पाहायला लागते. अगं म्हणजे तुमचे सावंत सर ग, त्या मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात. बरं बाळा जा आता लवकर आणि आवरून घे, अवघडली असशील. त्या तिला बाथरूम दाखवत म्हणतात. तसं ती हो म्हणून पटकन आपलं लागणारं सामान घेऊन निघून जाते. गोड आहे पोरगी, मले सून म्हणून अशीच माझ्या पोराला बायली हवी, त्या हसून म्हणतात आणि बाहेर निघून जातात. तिला ते ऐकायला येतं आणि त्यांचं बोलणं ऐकून का माहीत नाही पण लाजल्यासारखं होतं. लाजताय काय मॅडम, आवरून घ्या आणि घरी जावा, आजू वाट पाहत असेल. ती समोरच्या त्या मोठ्या आरशात स्वतःला असं पाहून आश्चर्य व्यक्त करत म्हणते आणि हसून छान रेडी व्हायला लागते. गरम पाणी अंगावर पडताच आता कुठे तिला बरं वाटतं. आतमध्ये सगळ्या सोयी असतात, बाहेरून वाडा हा जुनाट वाटत असला तरी. काय मग ACP, कुठं रमलात? रात्री एक मुलगा सावंत सरांसमोर येत टिचकी वाजवत त्यांना भानावर आणतो. दुपारी आरोहीचं जेवण करून परत पुण्याला गेली होती. सोबत गौरव आणि विनाई होते तिच्या. पण सावंत सर मात्र मागे थांबले होते. त्यांचं काही काम होतं गावात. आता ते रात्रीचं जेवण करून वाड्याच्या हॉलच्या बाहेर असलेल्या अंगणात बाजावर आडवे पडले होते. वरच्या आकाशात पाहत कुठल्या तरी विचारात अडकून पडल्यासारखे वाटत होते. काय भारी डॅशिंग आहे ना आमच्या वहिनी साहेब. ते काहीच बोलत नाही पाहून तो मुलगा परत म्हणतो. कोण वहिनी साहेब? त्याचा आवाज ऐकून ते गडबडून उठले आणि त्या मुलाकडे पाहून तोंड वाकडं केलं. तू आहेस होय? हा मग अजून कोण असायला हवं होतं? आता हा वाडा माझा म्हटल्यावर म्याच असणार ना दादासाहेब? तो मुलगा हसून म्हणतो की अजून कुणाची तुम्ही अपेक्षा करत होता? तो चिडवत बोलतो. अजून कुणाची मी वाट पाहीन? मला माहिती होतं ते तूच असणार. ते डोळे फिरवत त्याला बोलतात. बरं आणि काय रे, हा काय अवतार करून घेतला स्वतःचा? ते त्याच्या गळ्यात बांधलेला लाल रुमाल काढत म्हणतात. हा तर लेडीज आहे रुमाल. काय भानगड काय आहे? आणि हो, भानगडीवरून आठवलं, दुपारी काय प्रकार चालू होता?
का ते आमच्या PSIला त्रास देत होता? ते त्याला विचारत होते रागातच. आणि तो मुलगा मात्र त्यांच्या हातातील तो रुमाल काढून त्याच्याशी गोल गोल फिरवत खेळत होता. काय विचारतोय मी तुला, हे राजा प्रकार काय चालू होतं? तसं सावंत सर त्याच्या हातातील रुमाल हिसकावून घेत म्हणतात. अहो दादासाहेब, काय बी नव्हतं. आणि आता माझं नाव राजाच आहे म्हटल्यावर अजून काय प्रकार चालू असणार? आणि दादासाहेब, म्या काय बी केलं नव्हतं तुमच्या त्या ACP तुमच्या त्या PSIला. म्या तर चांगलं विचारत होतो की वाडा दाखवू का, तर त्याच आल्या माझ्या अंगावर धावून आणि नाही तिथं मारायला सुरुवात केली. तो मुलगा आपलं तोंड कसं तरीच करत म्हणतो. हो ना, तुला तर तसंच पाहिजे, लय वाण झालाय आजकाल. तोच तिथे सकाळची बाई येत त्याचा कान पकडून म्हणते. अगं माय, पण म्या खरंच काय बी केलं नव्हतं. तो आता आपला कान त्या बाईच्या हातून सोडवण्याचा प्रयत्न करत कळवळत म्हणतो. हो का? अगं मावशी, हा आधी तिच्याकडे. सावंत सर लहान मुलाप्रमाणे तक्रार करत होते आणि ती बाई त्या मुलाची चांगलीच पिटाई करत होती. आता प्रश्न पडला असेल ना की हे दोघं कोण? हो हो, सांगते ना. तर ही जी बाई आहे ती सावंत सरांची मावशी. काकाविना आपल्या मुलाला वाढवलं होतं, जो आता आपल्या आरोहीच्याच वयाचा होता. तो मुलगा म्हणजेच राजा. तोच हो मवाली, जो आपल्या आरोहीचा चांगला चोप खाऊन पळाला होता. सावंत सरांचा एकुलता एक सख्खा मावस भाऊ. तू काय बी याकडे लक्ष देऊ नको. तू मला सांग, तुला जर ती बाय, ती PSI का काय का आहे ना, ती आवडली असेल तर? मार खाता खाता पळून गेलेल्या राजाकडे पाहत धापा टाकतच सावंत सरांची मावशी त्यांना बोलते. अगं मावशी, तसं काय नाही, तू तर कुठल्या कुठं गेली, ते गोड लाजत म्हणतात. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.